नमस्कार मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की आम्ही 1 BHKची जी इमारत बांधलेली आहे ती कशा स्वरूपाची आहे आणि कोणकोणत्या गोष्टी त्यामध्ये आहेत. नमस्कार, मी इंजिनियर भरत डंके स्वागत करतो आपल्या सगळ्यांचं आपलाभरत या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, या इमारतीच्या इलेव्हेशनसाठी आपण टाईल्सचा वापर केलेला आहे व समोर जो आपला कट्टा आहे मेन डोअर समोर त्याच्यासाठी SS रेलिंगचा वापर केलेला आहे व सिलिंगसाठी PVCमध्ये ब्राऊन कलरचं जे आहे ते POP आपण केलेलं आहे. तर आपल्या ज्या काही विंडोज आहेत त्या सर्व विंडोज आपण व्हर्टिकल घेतलेल्या आहेत आणि या विंडोजसाठी स्क्वेअर बारचा वापर न करता MS मधील लेझर कटिंग शीटचा वापर जो आहे तो या ठिकाणी केला आहे. या प्लॅनिंगमध्ये पूर्व आणि दक्षिण बाजूस कोणतीही जागा शिल्लक नाही आहे, त्यामुळे जे काही लाईट आणि व्हेंटिलेशन मिळणार आहे ते फक्त आपल्याला पश्चिम आणि उत्तर बाजूतून मिळणार आहे. तर आपण या बिल्डिंगमध्ये कोणकोणत्या गोष्टी आहेत त्या समजावून घेऊयात. सर्वात पहिला म्हणजे या बिल्डिंगचा जो मेन डोअर आहे तो या इमारतीच्या ईशान्य बाजूस आहे आणि तो उत्तरमुखी आहे. या बिल्डिंगचा मेन दरवाजा व चौकट जो आहे तो सागवानी लाकडामध्ये आपण बनवलेला आहे व त्याला एक छान असा लुक येण्यासाठी दरवाजा व चौकट जे आहे ते आपण पॉलिश करून घेतलेलं आहे. तर यानंतर आपला पहिला युनिट आहे तो म्हणजे हॉल. हॉलची साईज 12 फूट बाय 18 फूट अशी आहे व हॉलमध्ये आपण सिलिंगसाठी जिप्समचा वापर केलेला आहे. तसेच जागेची कमतरता असल्यामुळे आपण या ठिकाणी RCC जिना न घेता fabrication मध्ये स्ट्रक्चर बनवून त्याच्यामध्ये वुडन प्लँक जे आहेत त्याचा वापर या ठिकाणी आपण केलेला आहे. तसेच आपण बघू शकता की जे स्टेअरकेसचं रेलिंग आहे त्याच्यासाठी सुद्धा आपण कलरची प्रोव्हिजन करून ते पूर्णपणे लाकडी आहे असं दिसेल याचा विचार जो आहे तो केलेला आहे. सिलिंगसाठी व भिंतींसाठी प्रॉपर फिनिशिंग येण्यासाठी पुट्टीचा वापर या ठिकाणी आपण केलेला आहे व कलरचं कॉम्बिनेशन कॉन्ट्रास्टच्या थीमवर विचार केलेला आहे. यानंतर या युनिटमधील दुसरा महत्त्वाचा भाग म्हणजे या बिल्डिंगमधील बेडरूम. बेडरूम जे आहे ते आपण हॉलला लागूनच घेतलेले आहे व सर्वच गोष्टींसाठी असेच प्रॉपर मिळण्यासाठी मध्ये एक पॅसेज जो आहे तो ठेवलेला आहे. डोअर फ्रेम जे आहे ते ग्रॅनाइटमध्ये बनवलेले आहे व डोअर जे आहेत ते लॅमिनेशन डोअर्स या बेडरूमचे आहेत. या बेडरूमची जी साईज आहे ती साधारणतः एकूण 9 फूट बाय 12 फूट अशी आहे व या बेडरूममध्ये जागेची थोडीशी कमतरता असल्यामुळं लाफ्टचं प्रोव्हिजन देखील या ठिकाणी केलेलं आहे. तसेच फ्लोरिंगसाठी देखील या ठिकाणी पण 2 बाय 4चे जे व्हेट्रिफाईड Tiles आहेत ते वापरलेले आहेत.
यानंतर तिसरा महत्त्वाचा युनिट म्हणजे अटॅच बाथरूम व युटिलिटी. यामध्ये आपण लाईट व्हेंटिलेशन व प्लंबिंगसाठी सर्व गोष्टी सोप्या होतील या हिशोबाने वायव्येच्या थोड्याशा कॉर्नरला अटॅच बाथरूमचे प्रोव्हिजन केलेले आहे. त्याची साईज आहे 8 फूट बाय 4.5 फूट. बाथरूममध्ये सिलिंगसाठी PVC सिलिंगचा वापर आम्ही या ठिकाणी केलेला आहे व या बाथरूमच्या भिंतींसाठी देखील 2 बाय 4च्या ज्या Tiles आहेत त्या वापरलेल्या आहेत. या बाथरूमला लागूनच आपली युटिलिटी आहे, जिथं आपण धुण्यासाठी किंवा भांड्यासाठी या जागेचा वापर करू शकतो. तसेच या बरोबर युटिलिटीच्या वरती स्लॅब आपण ओपन सोडलेला आहे, जेणेकरून या बिल्डिंगमधील जे काही गरम वारा आहे ते या ठिकाणाहून एकदम इझी बाहेर पडेल. या बिल्डिंगमधील आपले शेवटचे जे युनिट आहे ते आहे किचन. तर या किचनची जी साईज आहे ती 10 फूट बाय 18 फूट अशी आहे. म्हणजेच या किचनची जी रुंदी आहे ती 10 फूट आहे आणि लांबी जी आहे ती 18 फूट आहे. आपण या ठिकाणी किचन कट्टा जो आहे तो आग्नेय दिशेला बनवलेला आहे व किचन कट्ट्याला लागूनच एक छोटंसं देवघर जे आहे ते केलेलं आहे. तसेच या ठिकाणी डॅडोसाठी आपण 2 बाय 4च्या ग्लॉसी Tiles ज्या आहेत त्या वापरलेल्या आहेत व किचन कट्ट्यासाठी ब्राऊन कलरचं जे ग्रॅनाइट आहे ते आपण या ठिकाणी वापरलेलं आहे. तसेच या ठिकाणी आपण बघू शकतोय की किचन ट्रॉलीचा देखील आपण या ठिकाणी वापर जो आहे तो केलेला आहे. तसेच ग्रॅनाइटमध्येच एक छोटंसं कपाट जे आहे ते आपण या ठिकाणी बनवलेलं आहे आणि लॅबची प्रोव्हिजन देखील या किचनमध्ये केलेलं आहे. लाईट आणि व्हेंटिलेशनसाठी पश्चिम बाजूला एक 6 फूट बाय 4 फुटाचे विंडो देखील आपण या ठिकाणी घेतलेले आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून आम्ही आपल्याला थोडक्यात माहिती देण्याचा प्रयत्न जो आहे तो केलेला आहे. आपल्याला या व्हिडिओबद्दल काही शंका असेल किंवा आपल्याला काही माहिती हवी असेल तर आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा आणि हा आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा. आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.